नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता पिंट्याचं पथक दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेलं असतं. पिंट्या फारच फुशारक्या मारत समोर येतो. एक एक थर पार करत तो आता सगळ्यात वरच्या थराला पोहोचतो आणि कोसळून खाली पडतो. हे पाहून तर तिथे असणारी सगळीच लोक पिंट्यावरती हसू लागतात. शिवानी आशूला तर इतकं हसू येत असतं की काही सांगायलाच नको. इकडे आपण पाहतो तर काय, चंदनचे आजोबा दिव्याच्या समोर येऊन उभे राहतात आणि बोलतात, सुनबाई जा पातेलं घेऊन ये. दिव्या जाते आणि रॅकमधून पातेलं घेऊन येते आणि बोलते, हे कशासाठी हवंय तुम्हाला? तेव्हा आजोबा बोलतात, मी जसं डोक्यावर टोपी घालतो ना तसं हे पातेलं तू तुझ्या डोक्यावरती ठेव. काय तर म्हणे, कशाला हवंय पातेलं? गप, आपण पातेलं कशासाठी आणतो? कारण यामधून आपल्याला काहीतरी भरून आणायचं असतं. सुनबाई, यामधून आपल्याला दूध घेऊन यायचंय, चला असं म्हणत असतो. आता दिव्याला एका गोठ्यात घेऊन येतो. दिव्या फारच घाबरते. ती बोलते, आजोबा पण आपण इथे का आलोय? तेव्हा आजोबा बोलतो, अगं दुधासाठी. ही काय समोर रत्ना, ती तुला दूध देईल. तर प्रेक्षकांनो, ही रत्ना म्हणजे गाय असते. दिव्या आता गाईला पाहते आणि तिला तुर्तास धक्का बसतो. ती बोलते, अरे बापरे, ही रत्ना आहे. तेव्हा आजोबा बोलतात, रत्ना नाही ग, रत्नमाला. तेव्हा दिव्या बोलते, काय हिचं दूध काढायचंय? आजोबा अहो मला दूध काढता येत नाही. तेव्हा आजोबा बोलतात, अगं सोपं आहे, तू प्रयत्न तरी कर, पण हे सगळं जरा सांभाळून करायला लागतं, कारण त्यात जर काही चूक झाली तर ही रत्ना सरळ लातच मारते आणि सगळे दात तोडून टाकते. चल आता पटकन ये आणि दूध काढायला सुरुवात कर. तेव्हा आता दिव्या देवाचं नाव घेते आणि म्हशीजवळ बसते दूध काढण्यासाठी. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, शिवाच्या पथकाचा नंबर आलेला असतो. शिवा आता तरातरा वरती चढू लागते, पण तेवढ्यातच कीर्ती तिचा मोबाईल काढते आणि हे सगळं शूट करू लागते. आशू आणि सगळीच मंडळी शिवासाठी जोरजोरात चीअर्स करू लागते, कमॉन शिवा कमॉन. तेवढ्यातच हा पिंट्या त्याच्या माणसाला ओरडत असतो, ए लक्षात आहे ना काय करायचं, लक्षात आहे ना? आणि बरोबर आशू हे सगळं पाहतो आणि आता मात्र आशूला त्याच्यावरती चांगला संशय आलेला असतो. पण इकडे मात्र हा पिंट्याचा माणूस बरोबर हलतो, खांदा हलवतो, त्यामुळे सगळा थर कोसळून खाली पडतो आणि ही शिवा वरच्यावर लटकली जाते. आणि शिवाला वरती लटकलेलं पाहून तिथे असणारी सगळीच मंडळी फारच घाबरते. कोणाला काय करावं काहीच कळत नसतं, पण पिंट्याला मात्र फार मजा येत असते, तो जोरजोरात हसत असतो. पण शिवा मात्र कमालच करते, ती चक्क तिच्या डोक्याने दहीहंडी फोडून टाकते आणि तेवढ्यातच तिचा तोल जातो, ती आता खाली पडणार. तेवढ्यातच आशू पळत पळत जातो आणि शिवाला झेलतो, तिचा जीव वाचवतो. शिवा मात्र त्याच्या मिठीत असते. आणि हे सगळं पाहून तर कीर्ती आणि पिंट्याचं डोकंच फिरतं, त्यांचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. तेवढ्यातच आशू पाहतो तर काय, पिंट्या तिकडून पळ काढत असतो.
तेव्हा आशू शिवाला खाली उतरवतो आणि पिंट्याचा पाठलाग करू लागतो आणि बोलतो, ए थांब, पळतोयस काय? मी असल्यावर तू शिवाच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाहीस. आणि हे सगळं ऐकून तर या शिवाला फार भारी वाटतं, पण पिंट्या मात्र तिकडून पळून गेलेला असतो. तेवढं तर सायलेन्सर बोलतो, वैभव अरे तुम्ही सगळ्यांनी इतकी तयारी केली होती, तुम्ही कसे काय पडला? तेव्हा आशू बोलतो, ते पडले नाहीयेत, त्यांना पाडलं गेलंय. इकडे आता ही कीर्ती म्हणत असते, या मुलीने काय पुण्य केलंय ना तेच मला कळत नाहीये, दरवेळेला ही कशी काय वाचते तेच मला काही समजत नाहीये, पण या वेळेला ही काय वाचणार नाहीये, ही दहीहंडी कायम हिच्या लक्षात राहील. आता आईला हे सगळे फोटोज मी दाखवणार आहे आणि फक्त तू बघच आई काय करते ते. एक मिनिट, आपण याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं करू शकतो. मी एक काम करते, आईला इकडेच घेऊन येते, आईला सुद्धा कळू दे ना. देसाईंची सून जी सगळ्यांच्या समोर म्हणाली होती मी वस्ती ती येणारच नाहीये, पण ती माघारी येऊन इथे काय काय धिंगाणा घालतीये ना हे आईला कळायलाच हवं. आणि आई इकडे येऊन जेव्हा या शिवाला बघेल ना तेव्हा जाम मजा येणार आहे. असं म्हणतच ती आता सीताईला फोन करते. इकडे आता आशू म्हणत असतो, चल शिवा आपल्याला घरी जायला पाहिजे, फार उशीर झालाय. तेव्हा सायलेन्सर बोलतो, शिवा अगं थोडा वेळ थांब ना. तेव्हा शिवा बोलते, नाही भाई तुम्हाला माहित नाहीये आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये इथे आलो येते, आत्ता मला जाऊ द्या, मी नंतर येते ना, गणपतीत मी नक्कीच येईन, आपण धम्माल करू. पण पाना गँग काय ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते, प्लीज थांबा ना, तुमच्याशिवाय मजा येणार नाही. तेव्हा आशू बोलतो, बरं ठीक आहे थांबतो, पण थोडा वेळ. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई काय कीर्तीचा फोन उचलत नसते, त्यामुळे ती सरळ घरी जाते आणि सीताईला बोलते, चल मला तुला काहीतरी दाखवायचंय. सीताई म्हणत असते, अगं पण कुठे चाललोय ते तरी सांग. तेव्हा कीर्ती बोलते, नाही ते मी तुला सांगू शकत नाही, ते सरप्राईज आहे. असं म्हणत असते. आता सीताईला गाडीत बसवते आणि वस्तीत घेऊन येते, पण तिथे पाना गँग काही नसते. तेव्हा कीर्ती विचार करते, आता ही सगळी लोक कुठे गेले असतील, इतक्या मोठ्या वस्तीमध्ये या लोकांना हुडकणं काही खायची गोष्ट नाहीये कीर्ती. खरं तर पाना गँग आणि आशू टपरीवरती गेलेले असतात चहा पिण्यासाठी, पण सीताईला कळायला काही एक मार्ग नसतो. ती म्हणत असते, कीर्ती मला एक सांग, मुळात आपण या वस्तीमध्ये का आलोय? तेव्हा कीर्ती बोलते, आई जरा खाली उतर, इथून पुढे आपल्याला चालत जायचंय, कसं आहे ना मला तुला एक सरप्राईज दाखवायचंय. तेव्हा सीताई गाडीच्या बाहेर उतरते आणि दोघीही चालत जाऊ लागतात. इकडे आपण पाहतो तर काय, पाना गँगचा चहा पिऊन झालेला असतो. ते सगळेच आता गॅरेजवरती आलेले असतात आणि आशू मात्र शिवाने सगळ्यांना भिजवत असतो. आणि तेवढ्यातच तिथे कीर्ती आणि सीताई येतात. सीताई आता हे सगळं स्वतःच्या डोळ्याने पाहते. कीर्ती बोलते, आई तुला असं वाटत होतं तुझी सून घरी आहे, पण तसं नाहीये. बघ तुझ्या सुनेचं तेच ते जुनं रूप जे तुला कधीच आवडलं नव्हतं. तू सांग, तूच मला सांग, ही देसाईंची सून शोभते का नाही? आणि हे सगळं पाहून तर या सीताईला इतका राग आलेला असतो, ती शिवाकडे खूपच रागाने बघू लागते. तर आता दोन तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, तर आता सकाळी सकाळी शिवा रेडी झालेली असते, तिने मस्तपैकी साडी नेसलेली असते. आशू तिला पाहतो आणि बोलतो, शिवा अगं इतक्या सकाळी सकाळी कुठे चालली आहेस? तेव्हा शिवा बोलते, मी ना माझ्या सासूबाईंबरोबर बाजारात चालली आहे. आणि अशा प्रकारे सीताई आणि शिवा दोघेही बाजारात जातात. पण ती पाहते तर काय, काही गुंड फुलवाल्याला त्रास देत असतात. ते त्याला म्हणत असतात, चल हप्ता काढ. तेव्हा शिवा बोलते, हप्ता घ्यायचा नाही, आम्हा गरिबांना त्रास द्यायचा नाही. तेव्हा ते गुंड बोलतात, जा घेणार, तू काय करणार आहेस? तेव्हा शिवा त्यांची धुधू धुलाई करते, त्यांना चांगलाच धडा शिकवते. पण एवढं सगळं होऊन सुद्धा सीताईला काहीच कळत नाही, म्हणजे तिच्या लक्षातच येत नाही की शिवाने चक्क फायटिंग केली ते. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.